नमस्कार. स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट्स वरूड जनसंवाद व पत्रकारिता विद्या विभागातर्फे मी समीक्षा पासवर, B.A.JMC first इयरची मुलगी, SVC न्यूजमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत करते. आई हा शब्द आपल्या डोळ्यांसमोर येतो तो मायेचा, प्रेमाचा आणि त्यागाचा महासागर. आई हे शक्तीचे रूप आहे, जिने तिची माया अनाथ मुलांवर लावली आणि त्यांचे स्वतःचे चार मुलं असून त्यांनी या किरण आणि पूर्वा या दोन मुलींना आपल्या मायेच्या पदरात घेतलं. त्यांनी या दोन मुलींना लहानपणापासून ते आजपर्यंत स्वतःच्या मुली समजून त्यांचे संगोपन केले. या दोन मुलींना महाविद्यालयाच्या शिक्षणापर्यंत नेऊन पोहोचवले. खरं तर आई हा शब्द म्हटला तर आपल्या आईचा त्यागाचा महासागर आपल्या डोळ्यांसमोर येतो. अशाच एका शक्तीच्या रूपात, स्वरूपात व सामाजिक व्यवहारात वावरणारी स्त्री म्हणजे आपली आई. आपण आज सौ मंजूबाई कवटकर काकू यांच्याशी बातचीत करणार आहोत, ज्यांनी केवळ आपल्या पोटच्या मुलांनाच नाही तर या शेकडो अनाथ मुलांना आपल्या मायेच्या पदरात घेतलं. त्यांच्या प्रवासाविषयी जाणून घेऊया. नमस्कार काकू. तर तुम्ही अनाथ मुलांना आपलंसं करण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
मला स्वतःचे चार मुलं होते, पण जेव्हा माझी तब्येत खराब झाली तर मुलाला म्हटलं, दादा मला पाणी देणार आहे, माझी तब्येत खराब आहे. मुलाने बाहेरून दार बंद करून 6 वाजेपर्यंत आलाच नाही. मग इतकं डोकं दुखत होतं, एवढी तब्येत खराब होती, पण मुलाने माझं काही ऐकलं नाही. त्यावेळेस मी एकच निश्चय केला की मला मुलगी हवी. मग त्यावेळेस मी दवाखान्यात सांगितलं, लोकांना सांगितलं का मला मुलगी दत्तक पाहिजे. मी अमरावतीच्या इरविन दवाखान्याजवळ मेरीमध्ये गेले, तिथं मला मुली पाहू दिल्या नाही. मग एक बाई आली, तिने सांगितलं की आमच्या इथे मुलगी झाली, त्यांना मुलीच मुली आहे, त्यांना पाहिजे नाही, तुम्ही घेता का? म्हणून मी गेली आणि लगेच अर्ध्या तासात घरी मुलगी आणली. मग त्याच्यानंतर मग लोकांचं सतत चालू झालं, आम्हाला मुलगी आहे पाहिजे का, मुलगी आहे मी किती जमा करणार होती, तरी मी बाकीच्या लोकांना मुली लेकरं नव्हते त्यांना मुली दिल्या आणि दोन मुली मी माझ्या स्वतःजवळ ठेवल्या.
धन्यवाद. स्वतःचे चार मुलं असून सुद्धा या दोन मुलींना तुम्ही दत्तक घेतलं. त्यांना सांभाळताना कोणत्या अडचणी आल्यात का?
नाही नाही, देवाच्या कृपेने तर मला जास्त अडचणी नाही आल्या. जेव्हा मी आणलं तेव्हा घरचे थोडे म्हणजे 5% नाराज होते की आई आपल्याकडून होणार नाही, पण तरीही घरामध्ये प्रत्येकानं सहकार्य केलं माझ्या मुलींना सांभाळण्याकरिता. नातेवाईक थोडे नाराज होते, पण नातेवाईकाचं आपल्याला काही करावं लागत नाही, दुखलं म्हणजे काही कोणी येत नाही. मी माझ्या मुलींना माझ्या मुलींनी मला एवढा त्रासही दिला नाही लहानपणी.
की त्यांचं दूध पाणी हे ते वेळेवर माझे मुलंही साथ देत होते, माझे घरचे मिस्टरही साथ देत होते आणि मी केलं त्यांचं.
पहिल्यांदा तुम्हाला एखाद्या मुलीनं आई म्हटला, तो क्षण तुमच्यासाठी कसा होता?
काय सांगू, एकदम भारावून टाकणारा होता की माझी मुलगी 6 महिन्यातच मला आई म्हणायला लागली. काय आणि लहानपणी कोणताच त्रास नव्हता माझ्या मुलीचा, कोणताच नाही. सर्वात चांगले क्षण होते माझे ते. मी तिचे वाढदिवस, प्रत्येक गोष्टी, प्रत्येक अटी पूर्ण केल्या.
तुमची आर्थिक पार्श्वभूमी कशी होती, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझी परिस्थिती त्यावेळेस एवढी नाजूक होते की मी प्रत्येकाच्या घरी जाऊन भांडे आणि स्वयंपाक करायचे, पण तरीही मी माझ्या मुलांना मुलींना काहीही कमी पडू दिलं नाही. मी सकाळी 5 वाजतापासून उठून तर रात्री 12पर्यंत काम करत होते. मग त्याच्यानंतर स्वयंपाक करता करता मला बंडूभाऊ वानखडेंनी सांगितलं की मंजूबाई, तुम्ही भाकरी खूप छान करता, एक काम करा, 4-5 किलो ज्वारी दळून आणा, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगत जाईन की आम्हाला 10 भाकरी पाहिजे, 20 पाहिजे. आणि बंडूभाऊ वानखडेंनी मला एवढी साथ दिली की सुरुवात माझी बंडूभाऊ वानखडेपासूनच झाली. त्यानंतर मी रोजच्या 100, 200, कधी 150, कधी 50 अशा भाकरी करू लागले. तरीही मी लोकाच्या इथं काम करणे सोडले नाही. काम करून यायचं आणि संध्याकाळी लोकाच्या भाकरी करायच्या. माझ्या मुलांनाही शिकवलं की बेटा, कामाची काहीही शरम नाही. माझ्या मुलांनी मला साथ दिली. ज्यावेळेस माझ्याकडे पाहुणे यायचे त्यावेळेस माझे मुलं जाऊन दुसऱ्याकडचं काम करून घरी यायचे. काय त्याच्यानंतर मी स्वयंपाकाचे ठेके घेणं सुरू केले. काय मोठे मोठे मग 1000, 2000 अशा लोकांचे स्वयंपाक केले. प्रत्येकाचे मी असं कोणालाही कधी नाराज केलं नाही की आज त्यांनी मला कितीकही काम सांगो की माझी परिस्थिती एवढी नाजूक होती, मी त्यांना म्हटलं नाही की मी हे काम करत नाही. जे माझ्या कामाच्या अतिरिक्त मी त्यांना एक तास जास्त काम दिलं. त्याच्यानंतर माझ्या मुलांनाही शिकवलं, मुलांनाही सांगितलं की बेटा, कोणाकडे नोकर राहू नका, कारागीर बना, चांगले कामं शिका. आज माझे मुलंही चांगले काम करत आहे आणि माझीही परिस्थिती सुधारली आहे.
तुम्ही हे सगळं करताना तुमच्या पतीचा साथ तुम्हाला मिळाला का?
हो, मिळाला ना. मी जास्त ऑर्डर राहिलं तर माझेच पती भाकरी शेकू लागतात आणि लोकांना गुंडून पण तेच देतात. म्हणजे प्रत्येकजण माझ्या घरामध्ये मला सहकार्य करते. आता सून आली, सून पण मला सहकार्य करते.
तुमची मुलं पण तुम्हाला सहकार्य करतात?
हो, मुलं पण सहकार्य करतात ना. माझ्या घरी माझ्या शब्दाच्या बाहेर कोणीही जात नाही. मुलांना म्हटलं की दादा ऑर्डर जास्त आहे, तरी मुलगा येतो. तो मुलगा कितीकही पैसे कमवत असन, पण असा म्हणत नाही की आई मी तुला करू लागत नाही किंवा मी चाललो, काहीच नाही. माझे मुलंही साथ देतात, माझी सूनही साथ देते, माझे पती पण साथ देतात मला.
धन्यवाद. किरण आणि पूर्वा या दोन मुलींपैकी तुमचं नातं कसं आहे?
माझं दोघीविषयी नातं छान आहे, कारण की मला मावशी नव्हती, मला मामी नव्हती, मला बहीण नव्हती. मी 5 भावामध्ये एक बहीण होती. मला मुलीचं कौतुक हे अगोदर मुली घेतल्याच्या पहिले समजलंच नाही, कारण 4 मुलं होते. जेव्हा मी किरणला घेतलं तेव्हा मी परिपूर्ण आई झाले. पण घेतल्यानंतर लोकांचा विषय एक वेगळाच होता की कमाई खायला घेतली, मग आता त्या मोठ्या झाल्यावर असं करन तसं करन. आता तुम्ही सांगा की त्या मुली जन्मता अर्ध्या तासात घेतल्याबरोबर त्या कोणत्या कमाई देणार होत्या? आणि ज्यांनी ज्यांनी मला हे शब्द म्हटले, नातेवाईक असो की आपल्या आजूबाजूला राहणारे लोक असो की समाजातले लोक असो, आज त्यांची परिस्थिती एवढी खराब आहे. त्याच आता मला त्यांची परिस्थिती खराब झाल्यानंतर त्या विचारतात, मंजूबाई तुमच्या पोरी तर मोठ्या झाल्या असन, मंजूबाई तुमच्या पोरी तर छान आहे हो, त्यांना चांगले संस्कार दिले. आज त्या ज्या मला वाईट म्हणणाऱ्या आज त्याच मला म्हणतात की तुमच्या मुली छान आहे काय. पण मी आज 2 मुली घेऊन एवढी खुश आहे आणि माझ्यामध्ये एवढं बळ आहे की मी स्वतःच्या मुलींचे लग्न स्वतःच्या कमाईवर आणि लोकांना चांगलं करून दाखवा. हां, असं कधीच म्हणणार नाही की माझ्याजवळ पैसे नाही की मी लग्न करत नाही, की त्या लग्नामध्ये कमीही काही ठेवणार नाही. फक्त माझ्या मुलींनी माझ्याप्रमाणे लग्न करावं.
धन्यवाद.
नमस्कार. स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ मॅनेजमेंट सायन्स अँड आर्ट्स वरूड जनसंवाद व पत्रकारिता विभागातर्फे मी वेदिका पुरुषोत्तम शेंद्रे आपणा सर्व दर्शकाचे SVC न्यूजमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपल्यासाठी खरी आई या शब्दाचा अर्थ काय आहे?
जेव्हापासून मी मुली घेतल्या तेव्हापासूनच मला कळलं की मी आज खरोखर आई बनली. मुलांचं काय आहे, ते 2-4 वर्षापर्यंत आई आई करतात, एक वेळा खेळायला लागले पण त्यांना घर दिसत नाही. तहान लागली की घर आणि जेवण असलं की घर. नाही तर मला 4 मुलं असूनही मी परिपूर्ण आई नव्हती. जेव्हा किरणला घेतलं, किरणने मला 5-6 महिन्यानंतर आई हा शब्द वापरला तेव्हा मी एवढी खुश झाली. आणि आजही माझ्या मुली माझ्या मुलांपेक्षा मला आई जास्त म्हणतात.
धन्यवाद. तुम्हाला या प्रवासातून आमच्या दर्शकांना समजून सांगा.
माझा प्रवास एवढा कठीण होता की माझं लग्न 16 वर्षामध्ये झालं. 16 वर्षामध्ये झाल्यानंतर यांची परिस्थिती एवढी खराब होती ना, यांच्यापाशी घर ना काही ना काही ना काही, तरीही मला देण्यात आलं. पण मी अशी ठाम उभी राहिली की आपल्या घरी हे 50 रुपये कमवते तर आपण 10 रुपये कमवलेच पाहिजे. यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम केलं. मी कोण्याच कामाची शरम नाही केली. मी लोकांकडे भांडे घासले, रेती उचलली, लोकांच्या भीती बांधल्या, माती उचलली, मग स्वयंपाक सुरू केला. स्वयंपाक करता करता मोठे स्वयंपाक करणं सुरू झाला. त्यानंतर मुलांना वळण दिली. मुलांना सांगितलं की बेटा, कामाची शरम नाही. माझ्या मुलांनी माझ्यासोबत काम करणं सुरू केलं. त्याच्यानंतरही ते कुल्फी कारखान्यात काम केलं. त्यांनी स्वतःचं शिक्षण मग स्वतःच्या पैशांनी केलं. काय त्याच्यानंतर माझे मुलं कामाला लागले. मी पण अजूनही काम सोडलेलं नाही. मी मागच्या कामाची माझी जाणीव ठेवते की आपण कोण्या परिस्थितीतून आलो. ज्यावेळेस माझी परिस्थिती खराब होती त्यावेळेस समाजातले लोक इज्जत देत नव्हते आणि कोणी उधार किराणाही देत नव्हता. पण आज तेच लोक मंजूबाई घरी ये जा, एवढे रस्त्याने जाईन, आपण नाही बोललं तरी बोलतात, मंजूबाई कुठे गेल्या होत्या, पोरी कशा आहे, मुलं कसे आहे, सुना चांगल्या आहे, नात छान आहे काय. आणि त्याच्यानंतर घरी बोलावून मान सन्मान, किराणेवाला उधार म्हणते, बाई मंजूबाई घेऊन जा ना, मग दे जा पैसे. आज ह्या जमान्यामध्ये फक्त पैशाला इज्जत आहे, माणसाला इज्जत नाही आहे. आणि कितीकही गरीब असो माणूस, त्याने कामाची शरम कधी ठेवली नाही, तो माणूस आपल्या यशामध्ये सक्सेस होतो.
धन्यवाद. किरण आणि पूर्वा यांच्याबद्दल काय तुम्ही सांगा?
किरणबद्दल, किरण तर माझी पहिली मुलगी आहे म्हणून ती जास्तच लाडाची आहे आणि पूर्वा पण आहे लाडाची. पण माझं फक्त एकच म्हणणं आहे की माझ्या मुलींनी घरातला स्वयंपाक, काम तर प्रत्येकाला येते, घरातला स्वयंपाक आणि शिक्षणामध्ये हुशार निघावं. यांनी कधी म्हटलं की आई आम्हाला हे शिका, तरी मी यांना पैशाची कमतरता जाऊ देणार नाही. कारण मी माझ्या मुलांपेक्षाही मुलीवर जास्त प्रेम करते. मीच काय, माझ्या मुलींनी कधी भावाला म्हटलं की दादा मला आज 5,000 पाहिजे, 2,000 पाहिजे, माझे मुलं कधीही असे म्हणणार नाहीत कशाला पाहिजे बा पैसे. पण त्यांना या पैशाची जाणीव पाहिजे की आपल्याला घरामध्ये एवढं पुरं होत असताना आपण अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. माझं मन एवढं दुखते, पण फक्त मी नाराज आहे फक्त की ह्या अभ्यास करत नाही काय, तेवढ्यासाठी नाराज आहे बस.
धन्यवाद. समाज व शासनाने आपल्याला व आपल्या मुलांना कोणत्या प्रकारची साथ द्यावी अशी अपेक्षा आहे?
नाही, मला तर सरकारकडून कोणीच अपेक्षा नाही. मी आजपर्यंत कोणती म्हणजे सवलत सरकारची घेतलेली नाही. स्वतःच्या हातामध्ये कधी बळ असला तर माणसाला सरकारची मदत घ्यायची काही गरज पडत नाही, हे मला वाटते बा.
धन्यवाद. आपल्याला या प्रवासातले कोणते क्षण सर्वाधिक आनंद देऊन गेले?
माझ्या मुली घेतला तो क्षण माझ्यासाठी सर्वात आनंदाचा होता आणि ज्यावेळेस मी त्यांचं लग्न करन तर तो क्षण माझ्यासाठी सर्वात आनंदाचा राहील.
धन्यवाद.